नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही अशा काही गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. टीप क्रमांक एक, घरातील सर्वांनी मिसळून एकत्र राहावं. जर एकत्र राहिला तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांना मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगती देखील होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची जर मोळी बांधली तर ती तोडणे अशक्य होते. टीप क्रमांक दोन, तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच तुम्ही डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा, तुमचं कर्तव्य सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान देखील वाढेल. टीप क्रमांक तीन, बहिणीने भावाला समजून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्या भावासोबत भांडत बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडा पडेल असं काही करू नका. टीप क्रमांक चार, एकमेकांकडे अधूनमधून येणे जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काय वाटत असेल किंवा नाही, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस खचतो आणि अनेक आजाराला आपल्या मागे लागून घेत असतो. टीप क्रमांक पाच, धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमानं माणसं जोडायला शिका, नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त श्रेष्ठ ठरतात. टीप क्रमांक सहा, शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणं टाळावं, कारण तुम्ही सहज म्हणून जाता परंतु त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी कसली तरी मदत मागायला आलेला आहात, तुम्हाला त्यांच्याकडून कसली तरी मदतीची गरज आहे असं त्यांना भासत असतं. टीप क्रमांक सात, बहिणीकडे भावाने अधूनमधून येणं जाणं चालू ठेवा. बहिणीला घरी बोलवत जा आणि वहिनीलासुद्धा मान सन्मान द्यायला शिका. टीप क्रमांक आठ, साऱ्यांची मनं जपा म्हणजे ही माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल, गोळ्या औषधे कमी होतील आणि दीर्घ आयुष्य मिळण्याची हमी देखील मिळेल. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, गोळ्या औषधे, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा तुम्हाला एक दिवस नक्कीच कंटाळा येईल. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ह्या देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.